मतदान सुरू असताना जळगावमध्ये गोळीबाराची घटना घडली, तर पुण्यात बोगस मतदारांची गाडी फोडण्यात आली. मतदान संपलं असलं तरी अशा राड्यांच्या बातम्या कानावर येत आहेत. सकाळपासून संथ असलेलं मतदान दुपारनंतर काही प्रमाणात वाढलं असलं तरी या सगळ्यात बऱ्याच ठिकाणी बरेच राडे झाले. जळगावमध्ये बोगस मतदाराला अक्षरशः लाथाबुक्क्यांनी तुडवल्याची घटना घडली. पुण्यात दोन उमेदवारांमध्ये थेट मतदान केंद्रात बाचाबाची झाली. तिथलं मतदान रद्द करण्याची मागणी करण्यात आली. पुण्यातच बाहेरून आलेले बोगस मतदार पकडल्याचा दावा करण्यात आला, तर अकोल्यात मतदान केंद्राबाहेर हाणामारी झाली. संभाजीनगरमध्ये तर एकाच मतदान केंद्रावर 700 बोगस मतदार पकडल्याचा दावा करण्यात आला. महाराष्ट्रात कुठे कुठे काय घडलं, नेमके राडे काय झाले, पाहुयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी दुपारी 3:30 वाजेपर्यंतच्या मतदानाच्या आकडेवारीवर एक नजर टाकू. मुंबई महापालिकेसाठी 41.8%, ठाण्यात 41%, भिवंडी निजामपूरमध्ये 38.21%, कल्याण डोंबिवलीमध्ये 40.60%, नवी मुंबईत 45.48%, उल्हासनगरमध्ये 34.88%, वसई विरारमध्ये 46%, मीरा भाईंदरमध्ये 28% तर पनवेलमध्ये 39% मतदान झालं. छत्रपती संभाजीनगरमध्ये 43.87%, परभणीत 55.59%, लातूरमध्ये 43.58%, जालन्यात 45.94% आणि नांदेडमध्ये 41.65% मतदान झालं. पुण्यात 39%, पिंपरी चिंचवडमध्ये 40.5%, कोल्हापूरमध्ये 50.85%, सोलापूरमध्ये 40.39%, सांगली मिरज कुपवाडमध्ये 41.69% तर इचलकरंजीमध्ये 46.23% इतकं मतदान पार पडलंय. तर मालेगावमध्ये 33.5%, नाशिकमध्ये 37.1%, अहिल्यानगरमध्ये 48.49%, धुळ्यामध्ये 36.49% आणि जळगावात 43% मतदान झालं. नागपूरमध्ये 41.9%, चंद्रपूरमध्ये 38.12%, अमरावतीत 40.64% आणि अकोल्यात 43.35% मतदान पार पडलं. आता बघू कुठे काय राडे झाले. तर जळगावच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये RR विद्यालयाच्या मतदान केंद्राबाहेरचा एक व्हिडिओ बातम्यांमध्ये प्रचंड गाजला. एका व्यक्तीला मतदान केंद्राच्या बाहेर ढकलून देत मारहाण सुरू असल्याचं त्यातून दिसून आलं. इथले अपक्ष उमेदवार पियुष पाटील यांनी बोगस मतदाराला पकडून मारहाण केल्याचा दावा केला. या बोगस मतदाराला जमलेल्या नागरिकांनी अक्षरशः लाथाबुक्क्या मारल्या. त्यानंतर पोलिसांनी यात हस्तक्षेप केला आणि बोगस मतदान करणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. पियुष पाटील यांनी बोगस मतदार हा शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराकडून पाठवण्यात आल्याचा दावा केला. तर शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला अपक्ष उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली असा आरोप केला.
या प्रकारामुळे RR विद्यालयाच्या मतदान केंद्राबाहेर गोंधळ उडाला. स्वतः पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना इथे येऊन परिस्थिती नियंत्रणात आणावी लागली. त्यातच मतदान सुरू असताना जळगावात हवेत गोळीबार झाल्याची घटना घडली. त्यामुळे पोलीस यंत्रणा अलर्टवरच होती. पुण्यात सकाळी बोटांवर लावलेली शाई पुसली जात असल्याचा आरोप करणारे व्हिडिओ जोरदार व्हायरल झाले होते. काही ठिकाणांवरून EVM मशीनबद्दलच्या तक्रारी करण्यात येत होत्या, पण भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणारा प्रभाग क्रमांक 25 मध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं. इथे कुठल्याही उमेदवारापुढचं बटन दाबलं तरी कमळालाच मतदान जात असल्याचा आरोप केला. यावरून भाजपचे कुणाल टिळक, राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील आणि मनसेच्या अमृता भोकरे यांचे कार्यकर्ते आमने सामने आले. ठोंबरे आणि भोकरे यांनी इथे सगळं बोगस मतदान होत आहे, इथलं मतदानच रद्द करून टाका असं म्हणून निवडणूक अधिकाऱ्यांना जाब विचारला. तर भाजपचे उमेदवार असलेले कुणाल टिळक हे EVM machine जवळूनच कुणाला तरी फोन लावत असल्यानं त्यावरही जोरदार आक्षेप घेण्यात आला. त्यामुळे या भागात जोरदार राडे बघायला मिळाले. पुण्यातच प्रभाग क्रमांक 41 चे उमेदवार pramod bhangire यांनी महादेववाडी उंडरी या परिसरात एका खासगी गाडीतून ग्रामीण भागातून काही लोकांना बोगस मतदानासाठी आणण्यात आल्याचा आरोप केला. त्यांनी स्वतःच ही गाडी पकडली आणि पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी केली. यात गाडीत बसलेल्या मतदारांना आपण कुठे आलोय, कुणासाठी आलोय हे सुद्धा नीट सांगता येत नव्हतं असा दावा करण्यात आला. तर पुण्याच्याच प्रभाग क्रमांक 9 मध्ये बोगस मतदारांची गाडी फोडली. त्यानंतर बोगस मतदानासाठी आलेल्यांनी पळ काढल्याची घटना घडली. तर पुण्याच्या प्रभाग क्रमांक 15 मधल्या मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याचा आरोप करत संतप्त मतदारांनी केंद्राच्या बाहेरच आंदोलन केलं. आंदोलकांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अकोल्यामध्ये बुरखाधारी महिलांची कोणतीही ओळख न पटवता त्यांना मतदान केंद्रात सोडत असल्याचा आरोप करण्यात आला. महाराष्ट्रात निवडणूक आयोगाने ठिकठिकाणी बुरखा आणि पडदाधारी महिला मतदारांची तपासणी करण्यासाठी महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तरी सुद्धा अकोल्यात कोणतीही व्यवस्था नसताना महिलांना सोडलं जात आहे, हे सगळं बोगस मतदानासाठी सुरू आहे का असा आरोप करण्यात येतोय. अमरावतीच्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये EVM machine बंद पडल्याने शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराने मशीन लगेच का बदलली नाही असा प्रश्न विचारत मतदान केंद्रात घुसून राडा केला. या उमेदवाराला पोलिसांनी हाताला धरून बाहेर काढलं. संभाजीनगरमध्ये विरोधी पक्षांनी 700 बोगस मतदार पकडल्याचा दावा केला. संभाजीनगरच्या मुकुंदवाडी भागातल्या A1 हॉटेलला लागून मतदान केंद्र आहे. इथून जवळच असलेल्या राजर्षी शाहू शाळेत सकाळपासून तब्बल 700 बोगस मतदार पकडण्यात आले. काँग्रेस, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हा दावा केलाय. तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये यावरून काही वेळ बाचाबाचीही झाली. सरकारच्या आणि पोलिसांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जालन्यात अपक्ष उमेदवाराचे प्रतिनिधी शंकर घोडके यांनी भाजपच्या संध्या देठे यांच्यावर 600 ते 660 बोगस मतदार आणल्याचा आरोप केला.
या आरोपानंतर एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं, पण इतर संशयित आरोपी फरार झाल्याचा दावा करण्यात येतोय. अहिल्यानगरमध्येही बोगस मतदानाचा प्रकार समोर आलाय. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार चंद्रकांत शेळके यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये मतदान केंद्रावर बोगस मतदान करणाऱ्यांना रंगेहात पकडलं. यावेळी एकाच व्यक्तीच्या खिशात 50 बोगस आधार कार्ड आढळून आले. यामुळे मोठा गोंधळ झाला. तर मुंबई मतदान केंद्रावर गेल्यानंतर ऑनलाईन नाव दिसतंय, पण निवडणूक अधिकाऱ्यांकडे असलेल्या यादीत नाव नसल्यामुळे मतदारांना मतदान न करता माघारी जावं लागत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबईच्या कार्याध्यक्षा मनीषा तुपे यांनी केला. भांडूपच्या वॉर्ड क्रमांक 109 मध्ये असलेल्या खिंडीपाडा इथे हा प्रकार सुरू आहे. सकाळपासून 40 ते 50 मतदारांनी यादीत नाव नसल्यामुळे मतदान केलं नाही असा आरोप तुपेंनी केलाय. अकोल्यातील जुना शहर भागातील श्री शिवाजी विद्यालय येथे भाजप उमेदवार करण शाहू आणि शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार राजेश मिश्रा यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. या वादामुळे झालेली गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. करण शाहू यांनी महिलांना शिवीगाळ केली जात असल्याचा आरोप केला होता, त्यावरून हा राडा झाला. थोडक्यात एका बाजूला कुठे शाई पुसल्यावरून राडा झाला, कुठे EVM machines बंद असल्याची तक्रार करण्यात आली, तर कुठे मतदारांनी निवडणूक आयोगाच्या विरोधातच आंदोलन केलं. पण बऱ्याच ठिकाणी मतदानाचा टक्का कमी असल्याचंच दिसून आलंय. आता शेवटच्या काही मिनिटात हा टक्का किती वाढतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण मतदानाचा दिवस जसा शाई पुसली जात असल्याच्या आरोपांमुळे गाजला, तसाच बोगस मतदारांचा सुळसुळाट असल्याचे आरोप केल्याने सुद्धा तुमच्या भागात मतदाना दिवशी काय घडलं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.